दर महिन्याला स्त्रीचं शरीर हे प्रेग्नन्सीच्या दृष्टीने स्वतःला तयार करत असतं. एकदा पाळी यायला लागल्यानंतर पाळी जाईपर्यंतचा जो काळ आहे त्या काळामध्ये. आणि जर प्रेग्नन्सी राहिली नाही तर ते जे गर्भाशयाचं अस्तर आहे, जे तयार झालेलं आहे, ते शेड ऑफ होतं आणि पुन्हा नवीन अस्तर तयार व्हायला सुरुवात होतो पुढच्या महिन्याच्या प्रेग्नन्सीच्या तयारीच्या दृष्टीने. So this is a normal physiological phenomena which is occurring in each and every woman, okay. आता त्यावेळेला जे घडणारे बदल आहेत गर्भाशयामध्ये, म्हणजे it's a dynamic process, static नाही आहे ते. दर दिवसाला काही ना काहीतरी त्याच्यामध्ये बदल घडत असतोय आणि त्याच्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये पेन राहणं, because there are uterine contractions.
Changes.
जेव्हा तुम्हाला ते शेड ऑफ करायचं आहे, बाहेर टाकायचं आहे, त्याच्या वेळेला युट्राईन पेन होणार आहे, कारण कॉन्ट्रॅक्शन्स असणार आहेत. So to some extent uterine pain असणं is very very normal.